नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे अक्षय तृतीया. सर्वात आधी ब्लॉग सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज स्पेशल डे आहे, तर शक्यतो पुरणपोळ्या करतात माझ्या घरी, पण शर्विल लहान आहे आणि त्याचा सतत दंगा असतो आणि स्वप्नीलही आज म्हणजे सकाळी जेवायला नाही येत. सो म्हणलं पुरणपोळ्या न करता काहीतरी गोडधोड करावं. तर आत्ता तर माझा साधा स्वयंपाक असणार आहे, मी तुम्हाला शेअर करेन आता मी काय बनवणार आहे ते. पण संध्याकाळी मी विचार करते की आम्रखंड बनवावं, कारण थोडंसं दही शिल्लक आहे माझ्याकडे आणि यांनी म्हणजे स्वप्नील आहेत त्यांनी देवगडचे हापूस आंबे आणलेत. सो हापूस आंबे पण घरात आहेत, मग घरच्या सामानातच ते आम्रखंड बनलं जाईल. तर तेही आज मी बनवणार आहे त्याची recipe. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर इथे मी आता स्वयंपाकाला सुरुवात करते आणि हे बघा शर्विलची मस्ती, इकडे गाणी सुरू आहेत आणि इथे याची अशी मस्ती सतत चालू असते, सतत. तर ठीक आहे, तो आता खेळत बसलाय, त्याच्यामुळे मी माझ्या जेवणाला सुरुवात करते आणि अगदी थोडंसंच बनवायचं आहे मला, फारसं काय मी बनवणार नाहीये कारण मी आणि शर्विला मी दोघेच आहोत. तर इथे बघा हा आहे देवगडचा हापूस. काय बघितलं ना तरी असं तोंडाला पाणी सुटतं. तर यातले थोडे आंबे खाल्लेले आहेत आणि अजूनही शिल्लक आहेत. आणि हे काय होतंय, खूप लवकर असे पिकून जात आहेत आणि खूप जास्त पुढे गेले ना की त्याची चव आहे ती चांगली राहत नाही. असे खूपच जादा पिकल्यानंतर कसे लागतात तसे थोडीशी चव बदलते. सो म्हणलं जोपर्यंत ते थोडेसे पिकलेले आहेत म्हणजे खाण्यालायक आहेत तेव्हाच त्याचं ते खाऊन संपवावेत, कारण न खाता वाया जाण्यापेक्षा खाऊन टाकलेले कधीही चांगले. तर आता मी बघा इथे मी जेवणाची तयारी केली आहे. तर इथे बघा मी जो daltadka बनवणार आहे याच्यासाठी इथे इंद्रायणी तांदूळ थोडासा घेतला, त्याच्यामध्येच मुगाची डाळ, पिवळी मुगाची डाळ, थोडंसं चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि हळद घालून ते छान अशा तीन चार कुकरला शिट्ट्या काढून घेतलेत. आणि इथे मी लाल तिखट अगदी कमी घेतलेला आहे कारण मी मिरचीही घालणार आहे सोबत याच्यामध्ये, त्यामुळे मी लाल तिखट कमी घेतलेला आहे. थोडंसं गरम मसाला, थोडीशी धनेपूड आणि मिरी घेतली, मिरीने चव खूप छान येईल म्हणून. आणि इथे मी कढीपत्ता थोडंसं अलग कट किसून घेतलेला आहे, लाल मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या, हिरव्या मिरच्या सॉरी हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेत. आणि इथे मी जो लसूण आहे तो असा कट करून घेतला, म्हणजे चेचून नाही घेतलेला, सुरीने कापून घेतलाय. आणि कोथिंबीर, तर ही कोथिंबीर मी खिचडी दाल खिचडीमध्ये पण वापरणार आहे आणि सोबतच मी बनवणार आहे बटाट्याचे काप.
तर त्याच्यामुळे मी, कारण खिचडीबरोबर बटाट्याचे काप ना चवीला छान लागतात, सो मी ते बनवणार आहे. आणि इथे तडक्यासाठी मी अजून एक अशा लाल मिरच्याही घेतलेत, तर हे सगळं बनवणार आहे आज. तर मी जसं तुम्हाला म्हणाल ते मला श्रीखंड बनवायचा आहे, सॉरी श्रीखंड नाही आम्रखंड बनवायचा आहे, कारण आंबे आहेत खराब होऊन जातील. तर मी इथे ना साधा घरातला रुमाल घेतला आणि दही आहे ते पण थोडंसंच आहे, पण म्हणलं मला काय फारसं लागणार नाहीये, कारण ऑलरेडी कालही तुम्ही बघितलं मी आईस्क्रीम बनवलेलं होतं, आईस्क्रीम बनवलेलं होतं. सो कसं होतं अति जास्त गोड गोड कशाला हवंय, म्हणून मग आता मी फक्त जेवढं आहे दही तेवढंच याच्यामध्ये मिक्स करणार आहे आणि अगदी थोडंसं म्हणजे एक टायमिंगला जर मी खाऊ शकतो एवढंच बनवणार आहे, फारसं काय बनवणार नाहीये. तिखट आहे बाळा ते, तर थोडंसंच अगदी बनवणार आहे. आणि याला यात आता थोडं विरजण पण काढून ठेवावं लागेल मला, कारण हे दही आहे ना ते एकदम असं काय म्हणतात त्याला घट्ट पण आहे आणि चवीला खूप छान लागतं. तर हे असं विरजण म्हणून मी असं थोडंसं ठेवते काढून, जेणेकरून मी पुन्हा दूध आणलं की थोडंसं लावेल, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, तर सतत दही ताक घरात लागतंच, कंपल्सरी लागतं. तर मी थोडंसं इथे विरजण काढून ठेवलंय. आता बाकी सर्व हे एकत्र करून बांधून ठेवते, म्हणजे इव्हिनिंग पर्यंत त्यातलं पाणी वगैरे जाईल आणि मला आम्रखंड बनवता येईल. आणि आज मी काही असं फारसं घोटत नाही बसणार आहे, कारण मग त्याच्यामध्ये वेळ जातो आणि जसं म्हणलं मी मला महत्वाची थोडी कामं आहेत आज, तर मी मिक्सरमध्येच करेन, थोडंसं फास्ट होईल प्रोसेस. खूप कमी आहे बघा, एवढंसंच आहे, पण ठीक आहे, हे दोघांपुरतं होऊन जाईल. तर आता हे छानसं गाठ मारते आणि बांधून ठेवते, म्हणजे व्यवस्थित पाणी निथळेल आणि छान असं आम्रखंड बनवता येईल. हे असं ना किचनमध्येच म्हणजे वरती असं बांधून ठेवलंय, म्हणजे कसं काय होतं ना, इथून पाणी गळलं ना की डायरेक्ट ते बेसिनमध्येच बेसिनमध्येच जातंय, त्याच्यामुळे ना कुठे खराब पण होणार नाही काही नाही. आणि ते उंच ठिकाण आहे, बेसिनमध्येच पाणी सांडतं, त्याच्यामुळे ते स्वच्छही राहील, म्हणजे खाली कुठे सांडणार नाही पाणी. तर आता मी सगळ्यात आधी काप करून घेते बटाट्याचे आणि मग त्याच्यानंतर तडका देते, म्हणजे लगेच मला जेवता येईल आणि शर्वीलाही भूक लागली असेल, सो पटापट बनवते. मी बऱ्याच वेळ बटाटे कट करून ठेवलेले, पण काय होतं ना जास्त वेळ जर कट करून ठेवले ना त्याला असं काळपटपणा येतो, म्हणून मी ते पाण्यामध्ये ठेवलेले. आणि त्या बटाट्यामधला स्टार्च जो असतो ना तो सुद्धा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे निघून जातो.
पटकन तयारी करते. बऱ्याच गोष्टी मी काढल्या आणि परत लागणार नाहीत असं समजून आतमध्ये ठेवून दिल्या, पण आता मला पुन्हा लागतील. पटकन बनवते. मधोमध उभा पोपट म्हणाला, पोपट म्हणाला, मित्रांनो. माझा स्वयंपाक आणि असं दंगा करायची वेळ सेमच असते. हे बघ, से हाय. जशी गाणी वाजतात ना तसं तसं तो बोलतोय. खूप गोष्टी त्याला असं बोलायला येतात. आता गाय कशी म्हणते, अशा शेपटीने मी मारीन माशा, अशा अशा. चल जातो मी, एवढं करते स्वयंपाक पण. तर मी आता इथे काप तर हे केलेले आहेत, बटाट्याचे काप आहेत, आधी ते बनवते. फारसं काही याला लागत नाही, म्हणजे मी याच्यामध्ये बनवते नॉनस्टिकच्या तव्यामध्ये. सो आता हे थोडंसं फ्राय झाले ना, झाकून ठेवले की बनतील. आणि मसाले मी आत्ता नाही घालत आहे, कारण ना मग ते करपून जातील. सो नंतर घालणार मी मसाले. आता फक्त झाकून असंच मंद आचेवर थोडंसं थोडंसं त्याला शिजू शिजू देणार, म्हणजे शिजल्यानंतर ते हे बघा याचा दंगा चालू आहे. माझे बटाट्याचे काप झालेले आहेत, हे बघा किती सुंदर दिसतात बघा, कलरफुल एकदम एकदम चटपटीत असे बटाट्याचे काप. ते झाले की आता मी बाकीचं बनवेन. आलाचा हे बघा काप एवढे दिसायला तर छान आणि असा छान सुगंध पसरलाय ना, आत्ताच मला खावेसे वाटतायत. खूप छान बनलेत आणि मसाला त्याला एवढा म्हणजे कोटिंग वगैरे एवढं छान बसले ना, त्यामुळे खूप छान चवीचे झालेत काप. आता आता हे काप माझे रेडी झालेत ऑलमोस्ट. थोडीशी त्याला आता वाफ चढू देणार. फायनली माझं जेवण झालं. आणि इथे बघा खिचडी थोडीशी लिक्विडच केली आहे मी. आणि आंबा कालच घेऊन आले गावाला गेलेले तेव्हा, आणि काप.